सर्वप्रथम या मंदिराबाबत अधिक माहिती द्यायची म्हणजे 3 वर्षापूर्वी विकासजी अग्रवाल आणि मुकेश मित्तल, सुरेंद्रजी शहा, CA Rajeshji या मित्र कंपनींनी तिथं मंदिर बांधायचा विचार केला आणि आपली जमीन श्री खाटूश्याम फाउंडेशनला दान दिली. नंतर मंदिराचं भव्य दिव्य असं बांधकाम तिथं सुरू केलं. आज रोजी ते मंदिर पूर्णत्वास आलेलं आहे. खाटू श्यामजीच्या मंदिराव्यतिरिक्त तिथं अजून 6 देवतांची मंदिरं स्थापन होणार आहेत. त्यात गणेशजींचं मंदिर आहे, शिवशंकरांचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, बाबा रामदेव मंदिर, सालासर बालाजी मंदिर आणि राणी सतीजींचं मंदिर असणार आहे. आणि प्राणप्रतिष्ठेसाठी सुजानगड राजस्थान येथील यज्ञाचार्य पंडित बालकृष्ण शास्त्री यांना निमंत्रित केलेलं आहे. 16 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी असं 7 दिवस दररोज सकाळी 8:30 ते 12 व दुपारी 2:30 ते 5:30 असा प्राणप्रतिष्ठेचा हवन यज्ञ तिथे चालणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजता मंदिर परिसरातून कलश यात्रा निघणार आहे, ज्यात 108 कलश घेऊन आमच्या माता भगिनी मिरवणुकीत सहभागी होतील. आणि 16 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी पर्यंत दररोज सायंकाळी 7 ते 10 ही भजन संध्या ठेवण्यात आलेली आहे. तत्पश्चात महाप्रसाद असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर 16 तारखेला जो प्रथम भजन संध्या आहे तो राजस्थानी भजन मंडळद्वारे आहे. 17 तारखेची भजन संध्या ही बाबा रामदेव भजन मंडळाद्वारे होईल. 18 तारखेची भजन संध्या राजस्थानी सत्संग मंडळ, 19 तारखेची राजस्थानी महिला मंडळद्वारे सुंदरकांडचं वाचन होणार आहे आणि 20 तारखेला दादई परिवारद्वारे मंगलपाठचं वाचन होणार. आणि नंतर 21 तारखेला दुपारी 3 ते 5:30 असा खाटूश्याम मूर्तीची गाव भ्रमण यात्रा काढण्यात येईल. महालक्ष्मी शोभायात्रा काढण्यात येईल. ते असेल गांधी चौक महालक्ष्मी मंदिर ते हनुमान चौक, सुभाष चौक, नंतर जगदंबा मंदिर येथे येथपर्यंत गंजगोलाई येथे चालणार आहे. आणि त्याच दिवशी म्हणजे 21 तारखेला संध्याकाळी 7 वाजता बरेली उत्तर प्रदेश येथील सुप्रसिद्ध गायिका अंजलीजी द्विवेदी यांची भजन संध्या, भव्य भजन संध्या तिथे ठेवण्यात आलेली आहे मंदिर परिसरात. आणि 22 फेब्रुवारीला सकाळी 8 ते 12:30 यज्ञाची पूर्णाहुती व देवांची प्रथम आरती होईल. त्यानंतर दुपारी 1 ते 4 हा महाप्रसाद असेल. आपण सर्वांनी या महाप्रसाद सहपरिवार यावी अशी मी ट्रस्टच्या वतीने विनंती करतो.
या महोत्सवासाठी लातूरच्या अनेक संस्था आणि मंडळांना आम्हाला योगदान त्यांचं लाभलेलं आहे. जसे की अग्रवाल नवयुवक महिला मंडळ, लातूर जिल्हा माहेश्वरी सभा, राजस्थानी महिला मंडळ, समर्पण फाउंडेशन आणि अनेक असे मंडळ आहेत ज्यांनी या कार्यक्रमासाठी योगदान दिलं आहे आम्हाला. या मंदिराबाबत अजून सांगायचं म्हणजे खाटूश्याम मंदिर फाउंडेशनची भूमिदात्यांची अशी 6 जणांची ही बॉडी आहे. फाउंडर ट्रस्टी म्हणून 6 जणांची बॉडी आहे आणि ट्रस्टी म्हणून 7 जण वेगळे अजून त्या बॉडीवर आहेत आणि आजीवन सदस्य अशी भरपूर मोठी संख्या आहे त्यांची, आजीवन सदस्यांची देखील. हा महोत्सव योग्यरित्या पार पार पडावा म्हणून आम्ही 7 समित्याही नेमण्यात आले. 15 दिवसापूर्वी आमची मीटिंग झाली सर्व मंडळांना घेऊन, तर 7 समित्या आम्ही नेमल्यात त्यांच्या या कामासाठी. त्यात महाप्रसाद समिती, कलश यात्रा समिती, शोभायात्रा समिती, पूजा हवन समिती, मंडप सजावट व भजन संध्या समिती, प्रचार व प्रसार समिती व सल्लागार समिती असे 7 समित्या नेमलेल्या आहेत. आणि या सगळ्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल अशी मी आशा बाळगतो.
नमस्कार मित्रांनो, आपण खाटूश्याम मंदिरच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आपण इथे जमलेलो आहे. पण सगळ्यात पहिले भगवान खाटूश्याम बद्दल कोणाला माहित नसेल तर मी त्यांची एक पूर्व हे सांगतो. महाभारताच्या युद्धामध्ये जेव्हा दुर्योधन आणि पांडव आणि कौरव असे दोन भाग झाले होते, तेव्हा श्रीकृष्ण भगवान हे पांडवासोबत होते. भीम जो आहे सगळ्यांना माहित आहे, भीमचे पौत्र म्हणजे पोते म्हणजे नातू, त्यांचं नाव होतं बर्बरिक.
पोते. नातू.
त्यांना भगवान शिवची उपासना केली होती त्यांनी आणि त्यांना 3 अमोघ असे शस्त्र भगवान शिवनी दिले होते. त्या शस्त्रामुळे ते महाभारताचं युद्ध काही सेकंदातच संपवची एवढी त्यांच्यामध्ये ताकद होती. तर कौरव त्यांना आपल्याकडे घेण्याच्या याच्यामध्ये होते. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अशी एक योजना केली, आखली. त्याच्यामुळे काय झालं, बर्बरिक हा भगवान श्रीकृष्णांना शरण गेला आणि देवाने त्यांना आपलं शीश दानमध्ये देण्यासाठी त्यांना आज्ञा केली. तर बर्बरिक यांनी स्वतःच्या बाणाने स्वतःचे शीश भगवान श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण केले. या दानामुळे आनंदित होऊन भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या शीशला अमरत्वाचं वरदान दिलं आणि महाभारताचे युद्ध बघण्याची बर्बरिकची शेवटची इच्छा होती, तर त्यांना एका पहाडावर त्यांचं शीश तिथं ठेवलं.
आणि <clears throat> महाभारताचं युद्ध, बर्बरीक असा एक व्यक्ती आहे ज्याने पूर्ण महाभारताचं युद्ध दुरून सगळीकडे बघितलं. हे युद्ध संपल्यानंतर एक छोटीस 5 मिनिटं घेतो तुमचं मी पूर्ण माहिती देण्यासाठी. युधिष्ठिर, अर्जुन, भीम हे जे महायुद्ध होते त्यांना असं वाटू लागले की युद्ध आम्हीच जिंकले, म्हणजे आमच्यामुळे युद्ध जिंकत पूर्णत्वास आलंय. तेव्हा याचा उत्तर करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण म्हणले आपण बर्बरीककडे जाऊ, त्यांनी सगळं बघितलेलं आहे, आपण त्यांना त्याला विचारू. तेव्हा बर्बरीकला हा प्रश्न विचारल्यावर बर्बरीकचं उत्तर असं होतं की मला तर काही दिसलं नाही, मला फक्त भगवान श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्रच दिसत होतं आणि त्यानेच सगळं खेळ केलेला आहे, सगळी माया भगवान श्रीकृष्णाचीच होती आणि त्याच्यामुळेच भगवान श्रीकृष्ण युद्ध जिंकलेले आहे. यानंतर मग भगवान श्रीकृष्णांनी सगळ्यांचा गर्वाहरण झालं, त्याच्यामध्ये युधिष्ठिरचा, भीमाचा वगैरे सगळ्यांचा, पांडवाचा जे गर्व आला होता त्यांना त्याचा नाश झाला. मग भगवान श्रीकृष्णांनी बर्बरीक सांगितलंय, आशीर्वाद असा दिलाय की कलयुगमध्ये जेव्हा आपण ज्या काळामध्ये राहतो त्या काळामध्ये त्यांचं पूजन होईल, त्यांना त्यांना वरदान आहे आणि त्यांचं नाव खाटू श्याम म्हणून असं राहील. श्याम म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं स्वतःचं नाव आणि खाटू त्या गावात तुम्ही तुमचा शीश बाहेर येणार, त्या तुमचं नाव खाटू राहील, असं बर्बरीकचं नाव नवीन नाव देऊन त्यांना एक नवीन ही दिली, त्यांना ओळख करून दिली त्यांची कलियुगामध्ये. तर असं भगवान खाटू श्यामचं हे स्वरूप आहे. एक त्याची पाठीमागची ही एक कथा आहे जे आपण सगळेजण मानतो. त्याच्यामुळे भगवान खाटूश्यामला कलयुगमध्ये फार मान सन्मान आहे. हे जे आहे भगवान खाटूश्याम आता सध्या नॉर्थ इंडियामध्ये सगळीकडे सगळ्यांना माहीत आहे. आपल्याकडे ते आता या म्हणजे त्यांचा प्रसार होतोय आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी प्रेरित होऊन आमच्या मनात जेव्हा आलं की आपण हे मंदिर करायला पाहिजे, तर त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने देवाच्या आम्ही मार्गी लागलो कामाला आणि आज ते काम पूर्णत्वास आलेलं आहे. तर आमची सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही याला या गोष्टीला जास्तीत जास्त प्रसार करावा, प्रचार करावा. Thank you.
खाटूश्यामचं मंदिर कोलू रोडवर आत्ताच सांगितल्याप्रमाणे भूमिदान करून सर्वांच्या सहयोगाने, म्हणजे ह्या एवढ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये आपण मंदिर जर बघितलं तर लातूरच्या भव्य ह्याच्यामध्ये एक आकर्षक असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे लातूरची आणखीन शोभा वाढण्यासाठी आणि एक चांगलं स्थळ असं झालेलं आहे. इतकं सुंदर असं मंदिर लातूरमध्ये निर्माण करण्याचं या सर्व मंडळींनी प्रयत्न केला आणि लातूरातील सर्व लोकांनी त्याला भरभरून आर्थिक सुद्धा मदत केलेली आहे.
खाटूश्यामचं मंदिर हैदराबादला आहे, नांदेडला आहे, अमरावतीला आहे, अकोल्याला आहे. लातूरचे काही मंडळींना त्याच्यातला साक्षात्कार सुद्धा झालेला आहे. बऱ्याच मंडळी दरवर्षी जयपूर पासून जवळ असलेल्या या 2 तासाच्या अंतरावर खाटू नरेश खाटू श्यामच्या मंदिराला दरवर्षी जातात. तिथं खूप मोठी भव्य अशी यात्रा भरली जाते, ज्याच्यामध्ये पायी लोक जातात. जसं आपल्याकडे दिंडी निघते त्याप्रमाणेच एक उत्सव तिथं दरवर्षी होत असतो आणि जवळपास 25-30 लाख भाविक तिथं त्या सोहळ्याला जमतात. म्हणजे खूप मोठं असं राजस्थानमधलं देवस्थान आहे. या देवस्थानचं लातूरमध्ये आपण एक चांगलं असं भव्य मंदिर निर्माण करायचा प्रयत्न केला आणि त्याच खाटू श्याम मंदिरातली अखंड ज्योत आत्ताच 3 दिवसापूर्वी राजेश अग्रवाल, मुकेश, सुरेंद्र शाह असे तिघांनी जाऊन गाडीमध्ये अखंड ज्योत, तिथलीच ज्योत आणून आत्ता मंदिरात चालू आहे. त्या ज्योतीचंच एक कनेक्टिव्हिटी, म्हणजे त्या मंदिराची एक संकल्पना समोर ठेवूनच तीच ज्योत कायम सदा तिथं राहणार आहे आणि त्या प्रकारे सेवा केली जाणार आहे. खाटू श्यामच्या मंदिराची सेवा म्हणजे त्याची सजावट जी असते ती सहजपणे होऊ शकत नाही, कारण देवाचं फक्त शीश असं आपल्याला दिसतो, बाकीचा भाग हा वेगळ्या तऱ्हेने सजवला जात असतो. तर त्याचे सजवणारे सुद्धा जे फुलारी वगैरे आहेत ते आपल्याला निश्चितच त्यांना थोडं ट्रेनिंग देऊनच आपल्याला त्या मूर्तीची नेहमी सजावट करावी लागणार आहे. अशा प्रकारे या मंदिराची स्थापनेमध्ये आपल्या सर्वांचंही सहकार्य लाभलेलं आहे. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित झालात. खरंच येत्या काही काळामध्ये लोकांच्या भावनेला साक्षात्कार तिथं मिळेल अशी भावना आहे. 21 तारखेला भव्य अशी शोभायात्रा, ज्याच्यामध्ये सर्व लोक दिंडी करे, त्याच्यामध्ये राम लक्ष्मण जानकी झाकिया, टाळकरी बँड या द्वारे आपण एक शोभायात्रा गांधी चौक, हनुमान चौक, सुभाष चौक, भुसार लाईन आणि गंजगोलेला त्याचं शेवट होणार आहे. आणि त्याच दिवशी एक मोठ्या प्रमाणावर भजनाचा कार्यक्रम आहे. दुसऱ्या दिवशी मात्र जो 22 तारखेचा आहे, सकाळी सगळ्या पूजा वगैरे करून साधारण 12:30-1 वाजता आरती करून भंडाऱ्याचा कार्यक्रम होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं, सहपरिवार उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.